जोड आलेले आहे. आता शेतकरी आपल्या शेतात मशागत करण्यात मग्न आहे. आपल्या शेतात काय काम चालू आहे आता? काय काम चालू आहे आपल्या?
आता रोटा ट्रॅक्टर चालू आहे.
हा.
रोटा मग कपाशी.
हे झाल्यानंतर मग पुढे अजून कधी लागवड?
मग पुढे 2-3 दिवसात परत रोटा करून नळ्या वगैरे आथरून लगेच कापूस लावणी सुरुवात करायची 25ला.
कापूस लागवड करणार आहे.
हो.
अच्छा, किती आहे दादा क्षेत्र?
हे 5 एकर आहे आणि तिकडचे 3 एकर आहे.
हां हां. 3 एकर आहे. म्हणजे आता पेरणी लागवडीचे दिवस जवळ येत आहे, त्यामुळे संपूर्ण शेतकरी जे आहे ते आता शेतात काम करण्यात मग्न आहे.
हा.
तर मजूर वगैरे मिळत नाही.
मजूर तर मिळत नाही हो. मजूर ते फार तोलातोले आहे. एक तर बाळमध्ये येतात बिचारे ते पावरे लोक, आणि तर मग इथून तिथून आणावे लागतात.
अच्छा. आणि दादा, आपल्याकडे यावेळेस कापूस लागवडीवर काय परिणाम होईल का भावामुळे?
काही होईल, 25% तरी कमी होऊन जाईल.
कमी होऊन जाईल.
हो.
हे लाईटचं काय प्रॉब्लेम, पाण्याचं काय?
नाही, लाईट गीट रेग्युलर आहे. 3 दिवस रात्री, 3 दिवस दिवसा आहे.
हां, हां.
करता मग कधी कधी आता ते म्हणा वरून फॉल्ट आहे, अमुक आहे, मग आपण तिथे काय बोलणार आहे? शेतकरी कसं आहे, सर्व ऐकणार आहे.
बरोबर, बरोबर.
तलवार बी फिरून द्याल तरी मान खाली आहे त्याची, फिरव भो.
अच्छा.
<laughs>